हा बघा केवढा मोठा हलवा घेतलाय रवीने.
चौघं पाच जण बनवणार
नमस्कार. यूट्यूबमधले आमचे मार्गदर्शक, जसं आपला प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शक असतो, तर यूट्यूब क्षेत्रातला आमचा मार्गदर्शक रवी, त्याने आज खास जेवायला बोलवलं आहे आणि ते जेवणासाठी आम्ही चाललो आहे. माझ्यासोबत रॉयल कोकणी पण आहे, रॉयल बुलेट घेऊन आलेला आहे. त्या रॉयल बुलेटसोबत आम्ही आता त्याच्या घरी जाणार आहोत आणि त्याने आज खास जेवणाचा बेत केला आहे ना, त्या जेवणाच्या बेतावर ताव मारणार आहोत. या चल जाऊया ना. रवीच्या बिल्डिंगमध्ये आलो आहे, रवीच्या बिल्डिंगच्या खाली आहे. भूक लागली आहे. रवीने बोलवलं आहे पहिला ते भाजी वगैरे कापायला, कटिंग करायला बोलवलं आपल्याला जायचं. रवीचा फोन आला होता, कुठे आहेत, तो बोलतो या लवकर या लवकर, तुम्हाला भाजी कापायसाठी ठेवलं आहे, या लवकर. बोला आम्ही डायरेक्ट जेवायला येतो म्हटलं त्याला. बोललो
मी घाबरलो.
केस सोडलेला आहे.
चांगलं काम केलं, ते चांगलं काम केलं.
तर रवीचा रवी इथे वर्किंग करतो सेटअप. आणि इथे बघा लालबागचा राजा शुभेच्छुक Milind Khot Jara Hatake, आपलं कार्ड आहे, शुभेच्छा आपण दसऱ्याचं. हा रवीचा सेटअप आहे. रवीच्या घरी आलो आणि बघा
आपल्याला फास्ट टाकता इकडे
टाक ना त्यात.
जेवणाची तयारी चालू आहे.
इकडे असं ठेव, मार भेंडी फटकन एक मशी मध्ये मध्ये देठं काढून टाक.
बघा दत्तात्रय मस्तपैकी एकदम कटिंग करतोय
काय तरी हे असं लगेच इथे गेलं म्हणजे काय कचरा नाही ना. हा इथे टाक,
आणि रवीने आमच्या डोळ्यातनं पाणी आणलं, म्हणजे कांदे कापू ना.
मोठे मोठे काप ना, ह्याच्यामध्ये चॉपर नाही टाकायचं आहे. दत्ता रागावून नको बा, कापू काय नाही तर हातावर कापशी रागावून.
<laughs> बायको बघते बघणार आहे, या इथे काम करतोय दत्ता,
बायकोला माहिती आहे रे जेवण बनवतं ते.
हा करतो म्हणजे. आणि इथे बघा, हा बघा सगळ्यात जास्त मेहनत करतोय.
सगळ्यात जास्त मेहनत करतो
मलाही पाठवलं तर मला घरच्यांनी सांगितलं, मी जेव्हा जेव्हा रवीकडे जेवायला जातोय तर बोललं की अगोदर गेलात ना तर रवीकडनं शिकून घ्या काय ते जेवण <laughs> कसं बनवायचं आणि आम्हाला मदत करा. आता ही दत्ताची व्हिडिओ बघून तर आम्हाला घरी सांगणारच आहे.
दत्ता. मला वाटतं बोट कापणार आहे तू.
नाही रे बाबा,
तर चालू आहे, मी पण त्यांना थोडी मदत करीन, पण मला असं कापाय म्हणजे कांदा कापणं सवय नाही आहे.
तो
आम्हाला फक्त डायरेक्ट खाण्याची सवय आहे.
बघ, खरा जेवण म्हणा तो जो कचरा लगेच इथे टाकेल असा.
जेवढी काय मदत होईल तेवढी करीन रवीला.
हा पास करायला जातोय तू, पण तू मला, मी तुला आत्ता पण सांगतो, हात कापून घेशील.
नाही रे बाबा. नाही, चल तू फिरवायला स्टार्ट कर.
हे घे, हे घे.
आणि हा कुकर, हे भांडी आणि हे रवी तू हे आज आणलं, नवीनच घेतलंस ना?
काल काल घेतलं रे काल.
काल घेतलं नवीन.
हां,
बघा स्पेशल नवीन.
काल घेतलं. मला ते जरा घरांना घरासाठी पाहिजे होतं ना, त्यासाठी घेऊन आलो काल.
हा कसलं बटन?
हे इकडे बटन आहे ना.
हा
हां
बेडाची भाजी बनवतोय आणि मोहरी, बरोबर माझ्या माहितीनुसार मोहरी, जिरं, नवीन एक नावं पण लाव करून ठेवले, जिरं, जिरं,
हां, हे काय इकडे लिहिलं प्रत्येक याचं, म्हणजे लक्षात राहण्यासाठी.
अच्छा हिंग, थोडी हिंग टाकली आहे. फोडणी, हा फोडणी प्रकार ना रवी?
हां,
आधीच फोडणी दिली
आधीच द्यायची असते.
बेडला, फोडणी फोडणी.
अरे हां, आपण काय करू शकतो माहिती आहे का? राम ते हे लावलंय ना.
कढीपत्ता टाकला, उडाला थोडासा कांदा. अरे भाजी खाणार मी एकटाच आहे आणि एवढे कांदा.
हां हा ना, कांद्याने ताकद येते.
कांदा मिरची घेतली आहे.
आणि हे तुझ्यासाठी स्पेशल. हे ॲक्च्युली माझी खूप आवडती भाजी आहे,
हां
पण आज काय आम्ही नॉनव्हेज खाणार आहे ना, मग आज तुला हे स्पेशली.
ते याचं पूर्ण बारीक करायचे की कसं काय?
बारीक नाही रे, मीडियम.
आलाच आहे ना?
हां, वालाचं बिरडं.
हा वालाचा बिरडा आहे. तर माझी पण आवडती भाजी आहे.
त्याचा बारीक असा रस केलाय.
नाही नाही, बारीक नाही, थोडीशी. हे बघा,
हम्म.
छान आहे पण तेवढी
एवढं तू हे नाही करायचं.
बारीक.
हे घे, ते ठेव
अजून थोडं.
ठेव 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 ठेव.
तिकडे, आलोच मी तिकडे. म्हणून तुला बोललो तू आरामात बस. आता काय नाही, आता याच्यामध्ये ही कोकणातली हळद आहे, जे आपला मित्र आहे ना अक्षय, अक्षय चव्हाण, त्याच्या शेतावर बनलेली आहे.
हा अच्छा,
तर आईंनी माझ्यासाठी पाठवलेली आहे, एकदम ऑर्गॅनिक. तर ही गेली हळद. इथे हा पण एक घरगुती मसाला आहे, लाल तिखट.
साधा म्हणजे साधा मसाला ना?
तिखट तिखट खातो ना?
हा खातो.
आणि हे मीठ कोण टाकतं? कोणाला अंदाज आहे मिठाचा?
चवीनुसार मीठ.
गणेश टाकतो का मीठ?
तर मसाला, हळद, चवीनुसार मीठ.
आणि अशा प्रकारे हे मिक्स करायचं आहे
हां,
आणि ह्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटात जसं आपलं वाल शिजले की आपली भाजी तयार.
भाजी तयार. वा.
सोपी पद्धत. ह्याच्यामध्ये अजून खोबरं बिबरं लावतात, पण याला खोबरं लावायची पण गरज नाही आहे.
हां, ओके. कोकणात जास्त खोबरं टाकतात.
हां, नाही खोबरं मला पण प्रत्येक जेवणात लागतं, पण ही भाजी वन मॅनसाठी आहे ना, तर लागणार नाही एवढं.
कोकणातली पद्धत. हां हां हां
आणि असं पण त्यांनी आपल्याला टॅमॅटोचा हलवा बनवला ना त्यामध्ये.
हां हां.
चला, ही एक भाजी रेडी.
चला, आता पुढचा मेनू आपण नंतर बघूया.
येस.
चला, पातेलं पातेल्यामध्ये भात लावतोय आणि भाजी आमची तयार झाली.
अरे काय कुठे? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मी जेवायला बोलवत होतो घरी.
तर दत्तात्रयाने खास रवीसाठी बघा.
हा आपल्या दुकानचा कप आहे, I think optics म्हणून. कदाचित तुम्हाला खूप लोकांना कमी माहिती असेल, माझं स्पेक्टॅकल्सचं दुकान आहे भांडूपला आणि आतापर्यंत आपण त्याचे काही ब्लॉग वगैरे कधीच बनवले नाही. आता लवकरच आपण त्याचं पण असं काहीतरी ब्लॉग वगैरे बनवू. तर हा रवीसाठी खास मी हा आपल्या दुकानचा एक छोटासा कप आणि हा पोलोराईडचा गॉगल रवीला एक सरप्राईज गिफ्ट दिलेला आहे आपण.
नाही खरंच. आणि तसे मेहनती पण भरपूर आहे, कारण दुकान सांभाळून यूट्यूबचा करतो. तसंच आमचा रॉयल कोकणी गणेश हा पण कामावरनं जाऊन व्हिडिओ करत असतो वगैरे.
म- मला मेहनती आहे बोलला नाहीस तू, मेहनती.
मेहनती आहेस तू, मेहनती आहेस, पण कधीतरी व्हिडिओ पडतात ना म्हणून बोलतो.
कामामुळे, कामामुळे
कामामुळे कामामुळे व्यस्त असल्यामुळे त्याच्यात थोड्या व्हिडिओ येतात रॉयल कोकणातल्या, पण करतो करतो.
कर.
नाही, आता आम्ही नक्कीच करू आहे की नाही.
हा, आणि रवीचा आम्हाला सतत मा हे असते, प्रेशर असते, मार्गदर्शन असं प्रेशर पण असते, तुमचे व्हिडिओ कधी येत येत आहेत की नाही.
आता मोठा काय प्लॅन चाललाय आमचा मार्गदर्शन.
तर रवीचा आमचा फॉलोअप असतो रवीचा, त्यामुळे आम्ही व्हिडिओ करतच असतो. कामावरनं जाऊन आम्ही वेळ सांभाळून आम्ही आमच्या व्हिडिओ करत असतो. आपली भाजी तयार झाली आहे, बाजूला भात तयार होत आहे.
किती वेळ झाला? किती वेळ झाली?
दहा मिनिटात भाजी झाली. रवी आणि बाहेर गेलेत आणि सतीश येतोय आणि बघूया आता कोण आहे.
नमस्कार
अरे वा वा, या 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 या, आमचे गायक आलेले आहेत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
या या रवी, हा रवी हे बघ आले आहेत.
काय कार्यक्रम चालू वाटतंय.
हा, आपल्या स्वागतासाठी सगळे आहेत आतमध्ये.
ओ जबरदस्त. आतमध्ये अरे
हा बघ, हा कसा विसरला. आम्ही मागे लपलेलो तिकडे. तू कसं असं फिरत असं फिरायला पाहिजे होतं ना यार. आम्ही बघतोय तिकडून, बघतोय
काय खास
हम्म.
तिकडून, लपून बघतोय.
काय बाकी?
कॅमेरा सेट करून ठेवलाय.
हम्म.
खूप दिवसांनी भेटलो बाबा.
अरे बिचारा तुला त्रास दिला आम्ही.
हा.
नाही नाही काय नाही, मी अं, चढणार होतो, नशीब आता फोन आला.
हा बोलला आता त्या ते खडा बाजार आहे. हा बोललो तो घरी जाईल आता.
नाही
तो का बरं मी चढणार होतो आता. रवी आता नॉनव्हेजची व्यवस्था करतो नॉनव्हेजवाल्यांसाठी आणि फिश आणलेली आहे.
ओ स्पेशल भाजी भी है, क्या बात है.
बिरड्याची भाजी आहे.
हाँ?
हे बघ, हे स्पेशल आहे, हे स्पेशल आहे.
कुछ तो स्पेशल खुल रहा है.
One two three.
Two three, oh my God, ये लगता है अ, रावस ना, हलवा
हलवा हलवा अजून बाकी आहे, रुको जरा.
अभी बाकी है, रुको जरा. ये सब वर्सोवा से लाया है रवि जाके, फिर कोल डोंगरी से लाया, वही वर्सों का ही माल, वर्सोवा का ही माल है.
नाही वर्सवा नाही, आमच्या इथून कोलडोंगरीवरून. बऱ्याच महिन्यांनी काय बऱ्याच टायमाने खातो रे. हा हे रस्त्याला ते पण हलवाच आहे.
ओ क्या बात है, ये क्या है? हलवाच है.
हा एवढा मोठा हलवा होता तीन किलोचा, तीन किलोचा.
ओ my God, तीन किलो का?
हा तर तो आणला आपण रश्श्यासाठी आणि फ्रायसाठी.
हाँ फ्राई
आणि इथे आहेत हे बोंबील.
बोम्बिल, बॉम्बे डक और यस यस फिश तो खाते हैं.
तू खातो ना फिश वगैरे?
हा बघा केवढा मोठा हलवा घेतलाय रवीने.
चौघं पाच जण बनवणार आहोत.
तो आता आपण कटिंगवाला बघितलात ना हलवा, तो हा रवीने हलवा घेतलाय बघा.
थांबा थांबा एक मिनिट,
हा बघा. हा थांब ना, मी घेतो पहिला, थांब एक मिनिट.
एक सेकंड. हाँ
पहिला आपण काय करूया माहिती आहे काय, आता आपलं बाकीचं व्हेज जेवण तर झालेलं आहे, पण आता आपण आहे ना इथे आपण ही पीसेस कापलेले आहेत, तर आपण ह्याचं बनवणार आहोत काय, फ्राय बनवणार आहोत. पण हे इतके पीसेस आहेत ना तर मला वाटत तर नाही जाणार, कारण की उद्या संकष्टी पण आहे. आणि इथे हे आम्ही म्हणजे याचा रस्सा बनवणार आहे, तर त्यासाठी आपण चिंच घेतोय, कारण की चिंचेने मासे खायला मजा येते.
हम्म. ओके,
तर इथे ही चिंच घेतोय मी, ही पण गावठी चिंच आहे. आणि पहिली गोष्ट, हे जे काही पदार्थ बनवतोय हे आपण आपल्या अंदाजाने बनवतोय.
हळद हळद टाकण्यात आलेली आहे.
हळद ही आपली कोकणातली हळद आहे, गावची.
त्याला फ्रेमच मध्ये घेऊन जाईना झालाय.
और सूप, ये कौन सा मसाला है?
हा खामकरचा आहे, मासळी मसाला.
खामकर मासली मसाला खाम.
खामकर, लालबाग, लालबाग मधले खामकर सं
हा
लालबाग वाले इधर है हमारे साथ.
खाम खामकरचा मसाला ना लालबाग मधले आमच्याकडे
हा आवडला.
स्पेशल मसाला
ब- ज- बरेच जण घेतात खामकर मसाला.
स्पेशल है ना लाल?
हा, स्पेशल आहे.
मला आवडला तो
मसाला टाकल्यावरती एकदम हे झालं. हळद, हा हळद मसाला टाकलास ना तो.
सुगंध बघा आला, मस्त आला.
हे नवीन घेतलं ना रवी तू ते खाली?
हा हे हे का घेतलं माहिती आहे काय?
हा.
आता आपण अशी फास्ट गॅस ठेवतो ना तर इथून हवा येते, हवा येते ना, मग आता ह्यांनी कसं इथून हे ठेवून द्यायचं म्हणजे हवा नाही लागणार
हा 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 ओके.
अरे
आणि आपलं करपणार देखील नाही.
करपणार नाही स्पेशल. आणि कसं आहे, लोखंडाचंच आहे ना की?
हा लोखंडाचा ते गंजणार, पण आपण त्याला कलर बिलर मारून ठेवू शकतो.
अच्छा अच्छा. कलर हा.
म्हणजे रवी तू म्हणजे ब्लॉग तर बनवतोस, कुकिंग कुकिंग पण करतोस, पण त्याच्यामध्ये जेवणाची पण एवढी व्यवस्थित काळजी घेतो सगळं खरंच.
हां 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 तेल वगैरे लागलेलं आहे.
झालं का?
हा फिरतोय बघ ना कसा है ना.
हम्म.
आता याच्यात आपण पाणी टाकायचं आहे आणि ह्याला उकळ उकळवायचं थोडंसं आणि मग आपले फिश सोडायचे.
बघा कलर किती कसा आलाय बघा रवीचा, बघा.
चला मस्तपैकी आपलं सगळं आता तुम्ही मगाशी बघितलं, आपण मस्तपैकी रस्स्याची भाजी वगैरे झाली आहे, सगळं झालं, रस्स्याची भाजी झाली आहे, आपल्या बिरड्याची भाजी झाली आहे, राईस वगैरे सर्व झालेलं आहे. आता आली आहे फ्रायची वेळ, जे माझं खूप फेवरेट आहे. तर हे पीस बघा, हे पीस आहेत ना, तर आपण हे करणार आहे फ्राय. तर फ्राय करण्यासाठी आपण काय घेतलं, चिंच भिजवून घेतले. इथे चिंचेचं आपण पाणी टाकणार आहे आणि नंतर इथे घेतलं मी लाल मसाला घेतला, इथे हळद आहे, इथे आहे आल आल्याची पेस्ट आहे, इथे आहे मीठ आणि इथे आहे रवा. आपण रव्याने फ्राय करणार आहे आणि थोडंसं यात तांदळाचं पीठ देखील आपण टाकूया, कारण की मस्त कसं क्रिस्पी होईल ना. तर आता आपण कसं करूया, पहिला काय करूया, तर पहिला मी हे चिंचेचं जे कोळ आहे ना ते असं मा याच्यावरती टाकून घेतो, माशाच्या वरती, म्हणजे कसं आंबटपणा पण आला पाहिजे ना त्यासाठी. तर हे असं आपण टाकूया.
आणि थोडंसं ह्यात पण टाकूया, पण पहिला सर्व आहे ना मिक्स करून घेऊया.
रवीच्या घरी माझी व्हिडिओ लावली आहे,
आणि मला आठवते, मी लहानपणी आहे ना, की तुळशीचे पळायचो आणि ते आवळा आणि चिंच पळवायचो आम्ही.
तुळशीवाची व्हिडिओ लावली आहे, असे बघतायत.
मी पण बघतोय दाखवतो, क्लोजअप दाखव.
आवळा आणि चिंच पळवायचो.
आणि हे बघा बघतोय.
मागे बघ.
हम्म, आलेलं आहे.
हे काय?
आणि हे बघा भाकऱ्या, हे खास भाकऱ्या आहेत ना, दत्तात्रयाने घरून आणलेल्या आहेत भाकऱ्या.
ओ भाकऱ्या.
दत्तात्रय दोन प्रकारच्या आहेत ना, ज्वारीच्या आणि ज्वारी आणि बाजरीच्या.
हो, ज्वारी आणि भाकरी आहे.
बघा दत्तात्रयाने खास
आणि मी आलो भाईंदर वेस्टमध्ये आणि
बघा आज भाकरी आहे. आणि हे बघा,
आणि निसर्गाच्या सानिध्यात आपण जाणार आहोत. आपल्या सगळे मित्र.
तर ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास तो बघा हा मेनू तयार झालेला आहे. पहा तरी आहे. आणि हे बघा, हे बघा फिश बघा, आणि हा राईस बघा, भात, आणि हे बघा हे खास माझ्यासाठी आहे व्हेज.
काय काय काकडी, टमॅटो, लिंबू आणि खास हे बघा भाकरी आहेत. मगाशी दाखवलंच की दत्तात्रयने आपल्यासाठी भाकरी आणल्या होत्या. आणि धन्यवाद वहिनींना, धन्यवाद सांगा.
Thank you thank you thank you.
आणि खरे सकाळी उठून सहा वाजता उठून त्यांनी बनवलं आहे. खरंच धन्यवाद, धन्यवाद हा वहिनी की तुम्ही सहा वाजता उठून आमच्यासाठी खास भाकरी बनवल्या आहेत, त्यासाठी खरंच आभारी आहोत आम्ही. आणि पहा अजून फिश होते ना दत्त, झाले फिश?
हो झाले, हो झाले.
आपण फिश बघूया. फिश तयार झालेले आहेत. हे बघा फिश तयार झालेले आहे.
हे बघ,
कुठे फिश? ओके, हे बघा फिश तयार झाले. आणि सर्वात अगोदरच ह्याने मग थोडासा रस्सा घेतलेला, टेस्ट केलेला आहे,
टेस्ट केलं, टेस्ट
ट्राय केला ट्राय केला.
ट्राय केलाय. कसं वाटलं तुला? काय खाल्लंस?
मस्त मस्त, एक नंबर रस्सा.
रस्सा काय होता आणखीन? गाबोळी, गाबोळी होती ना?
गावळी होती हा.
पहिला तू मला वाटतं तीन वाट्या तूच संपवल्यास पहिला सुरुवात आमच्या अगोदरचा स्टार्टर तुझा झाला.
हो हो, मस्त होता मस्त होता, एक नंबर.
झालेले आहेत मस्तपैकी. ते थोडंसं आम्ही कसं आता ना चार वाजायला आले ना, तर आता भूक तर इतकी लागली ना काय विचारू नका, म्हणून आम्ही घाई घाई थोडेसे तळून टाकले आणि त्याचे तुटले ते. तर हे असं आज आपली आहे मेजवानी. इकडे मस्त हलवे फ्राय आहेत, इकडे आहे हलव्याचा रस्सा आहे, इथे आहे भात आहे, इथे बिरड्याची भाजी आहे, तिथे आहे सलाड आणि इथे आहेत भाकऱ्या.
दे तू फक्त आम्हाला नको.
तर इथे भूक लागलेली आहे.
आणि
मी आता माझं जेवण घेतो इथे.
माझी माझी सोय दत्तानी बरोबर केली आहे.
दत्तानी
आणि अशा माणसांना
भाजी.
रवी,
तर आपण मी आता जेवायला सुरुवात करतोय. सांग बोला.
तो ये हलवा पण ट्राय
हो हो.
हो चला चालू करूया.
करेंगे.
ए तुला रस्सा हवाय का? एसे वाटी घ्यायला लागेल मग.
हा दे ना.
रवीने भाजी बनवली बिरड्याची, टेस्ट करूया. वा एक नंबर. कसं आलाय? मस्त.
अप्रतिम.
मग दत्तात्रय
मस्त छान झालंय, छान.
आता बनवायचं आहे घरी.
हो हो, घरी पूर्ण तुम्ही लावली आमची. काढू
हा.
लावली म्हणजे मी हाय कोली सुरीला डोली र मुंबईच्या किनारी. पुढे काय आहे?
पुढे माहित ना
मारल्यान झोली. पुढचं जरा थोडस.
आ, जेवण जास्त आलं, जिरवणं झालंय. आणि आमचा आता रवी मस्त आला बेत एकदम
म्हणून असा मारतील ना.
Yes, thank you.
कडक. जेवून मस्तपैकी झोपलाय, झोप काढलेली आहे एकदम. कसा वाटला आजचा?
मस्त मजा आली, एक नंबर.
मजा आली, एक नंबर जेवण.
मस्त होतं.
तर आमचे मार्गदर्शक रवी यांनी अतिशय आम्हाला प्रेमाने बोलवलं आणि जेवू घातलं, धन्यवाद.
हे घ्या.
आणि आता नारळ नारळाच्या
नारळ देतोय, चॅनल बंद कर आपले.
नाही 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 पकड.
वा, आता नारळ देतोय. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी
आहेत ना माझ्याकडे.
अरे चॅनल नारळ कशाला?
सबस्क्राईब करा.
अरे घेऊन जा असेच.
धन्यवाद. धन्यवाद रवी.
Thank you.
नवीन.
तुम्ही.